विमान दुर्घटनेमधील 204 प्रवाशांचे मृतदेह सापडलेले आहेत. अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांनी ही माहिती दिली. विमान दुर्घटनेमध्ये सर्व 242 जणांचा मृत्यू झालेला आहे.
आणि मृतांपैकी आता
10 क्रू मेंबर आणि 2 पायलट यांचा समावेश आहे. अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी अशी ही घटना.
तर विमान दुर्घटनेतील 204 प्रवाशांचे मृतदेह आतापर्यंत सापडल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांनी ही माहिती दिली आहे. तर विमान प्रवासामध्ये एकूण 242 प्रवासी होते, त्यातील 12 क्रू मेंबर्स, त्यामध्ये 2 पायलट यांचा समावेश होता. मात्र आतापर्यंत 204 प्रवाशांचे मृतदेह आढळले.
अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांनी ही माहिती दिली आहे. विमान अपघातामध्ये 242 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली. अपघातच इतका भीषण होता की यामध्ये कोणी वाचण्याची शक्यता नाही असं याआधी पोलीस आयुक्तांनी म्हटलेलं होतं.